नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्नानगृहात किंवा प्रार्थनागृहात चिंतन केल्यानंतर तुम्ही काय लक्षात ठेवण्याची गरज आहे? विशेषतः हिवाळ्यात या हंगामात तुम्ही अनेकदा अशा काही चुका करत असता ज्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रार्थनेचे योग्य परिणाम मिळत नाहीत. जर तुम्ही आज शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या मनात चालू असलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे तुम्हाला समजतील. परंतु आज जर तुम्ही या व्हिडिओकडे दुर्लक्ष केले तर तुम्हाला हवे असले तरीही तुम्ही आयुष्यात काहीही मोठे करू शकणार नाही, कारण आजचा व्हिडिओ तुमचे डोळे उघडणार आहे. आम्ही तुम्हाला सत्य सांगणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही असे बोलणार आहोत, आपण दैनंदिन जीवनात करत असलेल्या एका विषयावर बोलणार आहोत. परंतु आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे, कसे या काळात प्रार्थना करावी, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत, या गोष्टी आम्हाला बालपणापासून आस्थागायत नीट सांगितल्या जात नव्हत्या. आमच्या मनात नेहमीच एक प्रश्न होता, पण नंतर आम्ही आमच्या स्वतःच्या समजुतीच्या आणि ऐकलेल्या गोष्टींच्या आधारे सर्व काही करू लागलो. पण आज मी तुम्हाला अगदी साध्या भाषेत एका सामान्य माणसासारखं समजावून सांगणार आहे आणि तुम्हाला सत्य सांगणार आहे. स्नानगृहात जाऊन विचार केल्यानंतर तुम्ही कशी प्रार्थना करावी, तुम्ही कोणत्या चुका करू नयेत आणि कोणत्या चुका करू नयेत हा तुमच्या जीवनात अडथळा आहे. घरात तणाव आणि चिंता वाढत आहेत. आपल्याला हे माहीत नसल्यास या गोष्टी खूप लहान वाटतात. आम्ही काय करतो, शौचालयात शौच केल्यानंतर आणि बाहेर पडल्यानंतर हात आणि तोंड धुतल्यानंतर कधीकधी मंदिरात जा किंवा मंदिरात जा आणि धूप पेटवणे, दिवे लावणे सुरू करा. आम्हाला वाटते की ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्यामुळे काय होणार? परंतु प्रत्यक्षात आपल्या शरीराची ऊर्जा, आपले मन, आपले लक्ष, आपले कंपन आणि आपले वातावरण या सर्व गोष्टी एकत्रितपणे उपासनेचा परिणाम ठरतात. म्हणजेच पूजा कशी करायची, ती केव्हा करायची, ती कशी करायची हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा तुम्ही दररोज तीच चूक करत राहाल आणि तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ कधीच मिळणार नाही. तुम्ही तासनतास मंत्र वाचू शकता, परंतु जर तुमचे मन विचलित असेल, तुमचे लक्ष तेथे नसेल, तुमचे शरीर स्वच्छ असेल आणि प्रार्थना स्थळ स्वच्छ नसेल तर उपासनेचा परिणाम तुम्हाला हवा तसा होईल.
म्हणून समजून घ्या की जेव्हा जेव्हा तुम्ही शौचालयाच्या ठिकाणी शौचासाठी जाता तेव्हा तुमच्या शरीरातील ऊर्जा थोडी जड होते. त्यावेळी मन शांत नसते, श्वास घेणे शांत होत नाही. एक भावना मनात येते की आम्ही हे काम केले आहे आणि आता आम्हाला मंदिरात जाण्यास थोडा संकोच आहे, प्रार्थनेत थोडा संकोच आहे. नातेसंबंधात अडकण्याची किंवा अनावश्यकपणे अडकण्याची अस्वस्थता अनेक वेळा वाढते, कारण आपण पवित्र प्रक्रिया म्हणून नव्हे तर नियमित कार्य म्हणून पूजा करू लागतो. खूप उशीर होईल आणि सर्व काही मागे राहील आणि पूजेचा आपल्या जीवनावर कोणताही सकारात्मक परिणाम होणार नाही. शौचालयातून बाहेर पडल्यानंतर आपण सर्वात आधी काय करतो? गुरु तुम्हाला खूप काळजीपूर्वक सांगत आहे. संभाषण ऐका. तुम्ही किमान 1-2 मिनिटे स्वतःला शांत ठेवले पाहिजे. थेट मंदिरात जाऊ नका. पूजा थेट केली जाऊ नये. सर्वप्रथम स्वतःला अतिशय शांत मनाने एकाच ठिकाणी राहू द्या. तुमचे विचार शुद्ध होऊ द्या. ताबडतोब मंदिरात जाऊ नका. याचे कारण म्हणजे शरीराला त्याचे कंपन सामान्य होण्यास थोडा वेळ लागतो. ज्या ठिकाणी आपण थोडा वेळ राहतो तेथील वातावरण आपल्या मनात असते आणि जेव्हा आपण शौचालयात जातो तेव्हा तीच घाण आपल्या मनात असते. म्हणून स्वतःला थोडा वेळ द्या, जेणेकरून तुम्ही पुन्हा साधे व्हाल आणि त्या गोष्टी विसरू शकाल. अशा वेळी तुम्ही दीर्घ श्वास घेऊ शकता. खोलीच्या ताज्या हवेत तुम्ही थोडा वेळ उभे राहू शकता. दुसरी पायरी खूप महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे स्वच्छता. केवळ हात धुणे पुरेसे नाही. जर तुम्ही शौचालयात गेलात, स्नानगृहात गेलात आणि फक्त तुमचे हात धुतले तर ते पुरेसे मानले जात नाही. किमान 3 गोष्टी पूर्णपणे धुणे आवश्यक आहे: हात, चेहरा आणि पाय. आपल्या शास्त्रात असेही म्हटले आहे की जेव्हा जेव्हा आपण शौचालयात जातो तेव्हा शौचाला जातो आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करावी लागते. समजा आपल्याला मंदिरात जायचे आहे, आपल्याला आपले हात धुवावे लागतील. त्याचवेळी आपल्याला आपला चेहरा आणि पाय खूप चांगल्या प्रकारे धुवावे लागतील. हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तिथे असलेले पाणी थोडे कोमट करण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून शरीराची ऊर्जा लवकर सक्रिय होईल.
अनेकदा लोक थेट नळाखाली हात हलवून लगेच मंदिरात प्रवेश करतात. ही आपण करू शकणारी सर्वात मोठी चूक आहे. जर तुम्ही स्नानगृहात साबणाने हात धुतले तर. असे असूनही जर तुम्ही उपासक असाल, असे असूनही जर तुम्ही मंदिरात जाऊन पूजेशी संबंधित कोणतेही काम केले तर तुम्हाला तुमचे पायही धुवावे लागतील आणि तोंडही धुवावे लागेल. खरंच तुम्ही पूर्णपणे शुद्ध मानले जाल. अन्यथा तीच कंपनं, तीच नकारात्मकता तुमच्या डोक्यावर वर्चस्व गाजवेल आणि तुम्हाला कोणताही उपाय मिळणार नाही. पूजेच्या ग्रंथांचे कोणतेही फळ मिळणार नाही. असे केल्याने तुमचे मन देखील शांत होईल आणि उपासनेचा स्थिर परिणाम मनातही दिसून येईल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट गुरुजींना तुमच्याबरोबर करायची आहे. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक गोष्ट चांगल्या प्रकारे समजून घ्या, तरच तुम्हाला योग्य माहिती मिळेल. जेव्हा जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनाची शुद्धता. उपासना ही शरीरापेक्षा मनाची जास्त असते. अनेक लोक शौचालयातून बाहेर पडतात आणि मोबाईल हातात ठेवतात. सोशल मीडियावर नजर टाका, व्हॉट्सअप चालवत राहा आणि मग मंदिरात जा. यामुळे तुमचे लक्ष विचलित होईल. शास्त्र सांगते की जेव्हा आपल्याला मंदिरात जायचे असेल, जर मन खूप अस्वस्थ असेल तर प्रथम 5 दीर्घ श्वास घ्या. एखाद्याला हळूहळू निघावे लागते आणि नंतर पूजा करावी लागते. लगेच पूजेसाठी जाऊ नका, अन्यथा तुम्हाला तुमच्या उपासनेचे शुभ फळ कधीच मिळणार नाही. आता पूजेची प्रक्रिया येते. पूजेसाठी तुम्हाला फार मोठ्या मंत्रांची गरज नाही. देव मनाची भाषा जाणतो. जर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो नारायण, जय माता दी, जय श्रीराम, गायत्री मंत्र यांसारख्या छोट्या मंत्रांचाही जप करत असाल, मंत्र बोलताना आवाज स्पष्ट आहे हे लक्षात ठेवा. मन स्थिर असले पाहिजे आणि श्वासोच्छवासाचा वेग मंद असावा. त्या मंत्रांचा जप केल्याने तुम्हाला पूर्ण परिणाम मिळेल. पण घाईत काहीही न करण्याची काळजी घ्या. रागात काम करायचे नसते आणि उपासमारीत काम करायचे नसते. सकाळी लवकर पूजा करा, त्यानंतर तुम्ही तुमचा नाश्ता करा. ती सर्वात चांगली गोष्ट असेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट विचारात घ्या. स्नानगृहानंतर मूर्तींनी तुम्हाला लगेच स्पर्श करण्याची गरज नाही. प्रथम आपले हात नीट धुवा. काही क्षणांचा विराम घेतला, मग आपल्याला मूर्तींना स्पर्श करावा लागेल. ते योग्य मानले जाईल. पण घाईत काही रुपये कमावण्यासाठी आजचे पुजारी इतके मूर्ख झाले आहेत की ते पुन्हा पुन्हा या चुका करत आहेत.
जर तुम्ही दिवा लावला तर लक्षात ठेवा की स्नानगृहाचा ओलावा किंवा हातांचा वास लोकांना कमकुवत करणार नाही. त्यामुळे आपले हात नीट धुवा. जर तुमच्या घरात मुलांचा खूप आवाज असेल, TV खेळत असेल तर भांडणे होतात आणि आजूबाजूचे वातावरण गृहीत धरले जाते. नसल्यास काही मिनिटे प्रतीक्षा करा. पूजा नेहमी सकारात्मक वातावरणात केली जाते. हे अशा वेळी केले जाते तेव्हा प्रत्येकाचे विचार चांगले असतात, सर्व विचार शुद्ध असतात. इतकी काळजी घेण्याचा विचार केल्यानंतर पूजा करताना आणखीन एक चूक होते. लोकांना त्यांची सर्व ऊर्जा खालील विचारांमध्ये अडकून पडते. त्यामुळे मी निर्दोष आहे. मी नुकतंच वॉशरूममधून आलो आहे. प्रार्थना करायची की नाही हे मला माहीत नाही. माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत, त्यात अनेक त्रुटी आहेत. हा विचार पूर्णपणे चुकीचा आहे. उपासनेचा मार्ग अडवण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपली भीती. आम्ही संभ्रमात आहोत. फक्त तुमचे मन शांत ठेवा आणि आराम करा, तेवढेच पुरेसे आहे. देव आपल्या शरीरापेक्षा अधिक पाहतो. आपले शरीर हा निसर्गाचा एक भाग आहे. त्याला अशुद्ध म्हणणे हा निसर्गाचाच अपमान आहे. त्यामुळे अपराधी वाटू नका. शुद्धता हे केवळ शरीराची नसते, मन देखील आहे. आपण याचा आदर केला पाहिजे आणि त्याची पूजा केली पाहिजे. देवाचे स्मरण केले पाहिजे आणि सर्व काही ठीक होईल यावर नेहमी विश्वास ठेवला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट गुरुजींना तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे पूजेदरम्यान तुमचा चेहरा कसा असावा. चिंताग्रस्त चेहरा उपासनेची ऊर्जा थांबवतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही मोठ्या समस्येत असाल, आजारी असाल, नोकरीचा ताण असेल, पैशांच्या समस्या असतील, जेव्हा जेव्हा तुम्ही देवासमोर उभे राहाल तेव्हा मनात पूर्ण समर्पण असायला हवे. लढाई थांबली नाही. तुम्हाला फक्त काळजी घ्यावी लागेल की हे परमेश्वरा, मी तुझ्या समोर आहे, मी तुमचीच आहे, माझे हृदय तुम्हाला समर्पित आहे, तुम्ही माझ्या सर्व समस्या सोडवल्या आहेत, तुमच्यासाठी हीच माझी आशा आहे. पूजा केल्यानंतर लगेचच लोक त्यांचे मोबाईल फोनही उचलतात आणि फोटो काढायला सुरुवात केली. स्थिती देखील जोडल्या जात आहेत आणि हे पूर्णपणे बरोबर नाही. यामुळे पूजा मनोरंजक राहते. पूजा संपल्यानंतर किमान 5 मिनिटे शांतपणे बसावे. तसेच देवाच्या मंदिरात केले पाहिजे आणि पूजा संपल्यानंतर त्याचे नावही चढ असावे.
त्यांना बरे वाटते. जेव्हा दुसरी महत्त्वाची गोष्ट सर्वात महत्त्वाची असेल तेव्हा रागाने किंवा वाईट भावनेने पूजा करू नका. नातेसंबंधांमध्ये मतभेद निर्माण होतात. जर मन दुःखी असेल तर शांत मनाने पाणी प्या. खोल श्वास घ्या, तुमचे मन शांत करा, मग प्रार्थना करा. वारंवार विचार करून लढण्याच्या स्वरूपात तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींची पूजा करण्याची गरज नाही. अशा उपासनेमुळे तुमची ताकद वाढत नाही हे लक्षात ठेवा. अशी उपासना तुमच्या जीवनात समस्या आणते. यामुळे मनात दुःख येते, वेदना आणते आणि तुम्ही कशाचा सामना करत आहात याची तुम्हाला कल्पना नाही. आता शेवटी गुरुजींना तुम्हाला एक अतिशय शक्तिशाली आणि राजकीय गोष्ट सांगायची आहे, ज्याचा तुमच्यावर प्रत्येक वेळी परिणाम होईल. तुमच्या विचारांवर जर तुमचे विचार शुद्ध असतील, तुमचे मन शांत असेल आणि तुमचे नशीब स्पष्ट असेल तर विचार, स्नानगृह, वेळ, कपडे यावर उपासनेचा प्रभाव कमी होत नाही. पण ही एक नकारात्मक गोष्ट आहे. मन अस्वस्थ आहे आणि तुम्ही कितीही नियमांचे पालन केले तरी पूजा अपूर्ण राहील. तुमचे विचार नकारात्मक असल्यास सावधगिरी बाळगा. म्हणून विचार करून पूजा करताना तुमचे मन बदलणे ही महत्त्वाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. बाकी सर्व काही स्वतःच बदलेल. स्नानगृहानंतर पूजा पठण करताना आणि विचार करताना हीच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. सर्वप्रथम स्वतःला शांत ठेवा, स्वतःला स्वच्छ ठेवा, ऊर्जेचा समतोल ठेवा, मग देवाचे स्मरण करा, प्रामाणिक अंतःकरणाने प्रार्थना करा, माझ्यावर विश्वास ठेवा. इतके छोटे बदल देखील तुमच्या जीवनात चमत्कारिक सुधारणा आणतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.